या मंदिरासमोरून जाणारी प्रत्येक गाडी या देवाला नतमस्तक झाल्याशिवाय पुढे सरकत नाही.
किती सुंदर शांत ठिकाण आहे बघा. मंदिराच्या मागेच हे असं मोठं वारूळ आहे, बघू शकतो आपण. नमस्कार, मी KokanchiRusshali. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत सरमळे या गावामधील पांडवकालीन मंदिर, जे एका रात्रीमध्ये बांधलेलं आहे, ते पाहण्यास जाणार आहोत आपण. आणि आता मी आहे माडखोल गावात. माझ्या मागे तुम्ही बघू शकताय की तेरेखोल नदी आहे. तर इथून पाच किलोमीटर अंतर आहे सरमळे गावाला. मी आता कुडाळवरून निघाले आणि फक्त पाच पाच किलोमीटर डिस्टन्स राहिलेला आहे. सो let's go, बघूया काय आहे तिथे आणि तिथला काय इतिहास आहे, आपल्याला काय काय माहिती मिळते, आपण सर्व गोष्टी बघणार आहोत. किती सुंदर शांत ठिकाण आहे बघा.
हे मंदिर अवघ्या काही तासांमध्ये उभारले आहे, म्हणजे एका रात्रीत. असे म्हणतात की पूर्वी इथे पांडवकालीन मंदिर होते, जे अर्धवट बांधले गेले होते. त्याचे बांधकाम पूर्ण झाले नव्हते. ते तसेच काही वर्ष या ठिकाणी होते. एके दिवशी गोव्याचे एक गृहस्थ या मार्गाने जात असताना त्यांना काही अनुभव आला व त्यांनी या मंदिराचे काम पूर्ण करायचे ठरवले. पण देवाचा कौल आला की हे मंदिर बांधायचे असेल तर एका रात्रीमध्येच बांधावे लागेल. ते कसे बांधले ही पुढील माहिती आपण मंदिरातील पुजाऱ्यांकडून घेऊ.
माझं नाव राजेंद्र परशुराम देसाई. मी स्थायिक इथला सरमळे गावचा स्थायिक आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे हे मंदिर <clears throat> पांडवकालीन असलं पाहिजे, कारण पा पांडव ज्यावेळी अज्ञातवासात होते त्यावेळी त्यांनी हे मंदिर बांधलं बांधलं ते अर्धवट अवस्थेत ते म अवशेष त्याचे होते. त्यानंतर मधल्या काळात कदाचित नाथपंथांची सुद्धा इथे कुठेतरी हे होतीच, खुणा होती. आणि हे मंदिर अगदी त्याची जीर्णोद्धार वगैरे करण्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न केल्यानंतर एक <clears throat> गोव्याचे एक माणूस, त्याने आम्हाला बरीचशी मदत केली. त्याने हे मंदिर बांधण्यासाठी आम्ही देवाजवळ वगैरे चौकशी केली, प्रसाद घेतले देवस्थानिक आमच्या सरमळे गावच्या देव मंदिरात.
अच्छा,
तर तिथे एका रात्रीत ते मंदिर बांधायचं होतं, म्हणजे पूर्ण दिवस मावळल्यापासून सकाळ होईपर्यंत ते देऊळ पूर्ण झालं पाहिजे, होण्याच्या आत ते झालं पाहिजे होतं.
ओके. म्हणजे सूर्योदय होण्याच्या आधी. ओके.
त्याप्रमाणे ते मंदिर आम्ही पूर्ण बांधून घेतलं. ते हल्ली दोन तीन महिन्यापूर्वी ते मंदिर आमचं पूर्ण झालं.
अच्छा. अच्छा.
हां, असं ते देवस्थानची ह्या स्टोरी आहे. ते मला वाटतं पांडव अज्ञातवासात असतानाच त्यांनी ते बांधलं, पण ते पूर्ण झालं नव्हतं.
हं, हं, हं.
त्याचे अर्धवट अवशेष अर्धवट अवशेष होते त्याचे.
अर्धवट होतं असं.
ते आता पूर्णत्वात आम्ही केलं.
ओके. हां, हां, हां.
त्या सरमळे गावची लोकं
म्हणजे आधी इथं अ, काय होतं असं अ, बांधलेलं होतं की फक्त शिवलिंग वगैरे?
आधी इथे अर्धवट बांधलेलं असं अर्धवट बांधलेलं असं हे होतं आणि लिंग वगैरे हे पूर्वीचंच लिंग होतं.
हेच अशीच आहे तसं सेम?
हे जसं आहे तसं हे आता केलेलं आहे लिंग.
ओके. हां, हां, हां.
ती म पाषाणा मन मंदिराची पाषाणं वगैरे जी होती ती जशाच तशी होतीच पूर्वीचीच.
अच्छा.
ती आता आम्ही व्यवस्थित ती ती अस्तपस्त पडलेली होती, ती आता व्यवस्थित त्याची डागडुजी केली गेली.
स्थापना केली आता व्यवस्थित. हां.
बाकी सगळं इथे होतं तसंच होतं आणि हे पूर्ण जसं पूर्वीचे जे लिंग होतं त्याप्रमाणेच ते लिंग आहे आणि त्यात काही बदल केलेला नाही.
अच्छा. हां. बदल केलेला नाही. हं.
फक्त मंदिर तेवढं बांधून घेतलं. बाकी ही पाषाणं वगैरे जशाच तशी पूर्वीची आहेत तशीच आहे.
म्हणजे हे सर्व जे अ, हे खांब वगैरे आहेत सगळे दिसतायत ते.
हे आता हे राजस्थानी ह्याच्यातलं सगळं बांधकाम आहे.
राजस्थानी कामगार ते अ, बोलवून केलेलं.
हो हो, त्याने ते हे करून पूर्ण त्याचे हे करून स्ट्रक्चर बनवून आणि ते पूर्ण इथे जोडलं गेलं.
हां, हां, हां. अच्छा.
अशा प्रकारे ते पूर्ण केलं.
ओके.
हो.
आणि अ, बाकी गावकरी वगैरे सगळे मदतीला होते.
गावकरी वगैरे होते, पंचक्रोशीची लोकंसुद्धा होती इथे. बरीच लोकं म्हणजे अगदी शेकडोच्या म्हणण्यापेक्षा हजाराच्या पटीतच लोकं होती इथे.
हो. अच्छा.
आजूबाजूची लोकंसुद्धा होती.
सर्वांनी मदत केली म्हणून ते रात्रीत उभं झालं असं.
सर्वांनी मदत केली. हो हो, इथे बरेच लोकल कारागीरसुद्धा इथे काम करायला होते आणि त्या सगळ्यांच्या मदतीमुळे हे एका रात्रीत उभं झालं.
हां, हां, हां. शक्य झालं ते.
हो.
म्हणजे संध्याकाळी सूर्यास्तानंतर काम चालू केलं आणि
नंतर सात वाजता सुंद संध्याकाळी सात वाजता कामाला सुरुवात झाली. ती सकाळी चार वाजता पूर्ण, चार वाजता कलश पूर्ण उभा झाला.
हां, हां, हां. अच्छा.
असं ते काम पूर्ण केलं रात्री.
ओके.
हां.
आणि अ, या नदीचं नाव काय?
ही आमची गड नदी म्हणून ही प्रसिद्ध आहे, पण हे माऊलीचं कोण म्हणून इथे हे देवस्थान आहे.
गड नदी.
आणि इथे आमचा महाशिवरात्रीला आमच्या मंदिरातील देव आहेत ते आंघोळीसाठी इथे येतात आणि इथे येतात.
हां. हं. इथे.
त्यामुळे माऊलीची कोण म्हणून आम्ही ह्या या नदीला म्हणतो हे ठिकाण.
अच्छा. हां, हां, हां. ओके.
आणि हे सपतनाथाचं सपतनाथाचं मंदिर मंदिर
सपतनाथाचं मंदिर. हां, हां, हां. म्हणजे सपतनाथ म्हणजे अ, काय त्याचं माहिती आहे तुम्हाला?
नाथ नाथांपैकीच आहेत ते, त्यांच्या ह्याच्यातलंच आहे ते.
हां, हां, हां. मच्छिंद्रनाथ वगैरे ज- जसं तसं.
हो हो हो, त्यांचा इथे कुठेतरी हे झालेला होता.
आ, हां, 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 हां.
पांडवांनंतर त्यांनी सुद्धा इथे कुठेतरी हे केलेलं होतं, म्हणून ते सपतनाथ झालं.
अच्छा. Okay okay.
नाथांची कुठेतरी इथे हे होतीच.
हां, हां, हां.
ते आता जवळजवळ ती ही पाषाणं सुद्धा आहेत ना, ते त्यांच्यापैकीच गणपतीचं आहे. त्यानंतर ते दुसरं आहे ते नाथांपैकीच आहे, विष्णूचं वगैरे असं अशी अशी रूपं आहेत ती.
नाथांपैकी रूप असेल असं. हां, हां, हां.
अशा प्रकारचं आहे ते.
ओके.
महाशिवरात्रीला इथं मोठा कार्यक्रम असतो.
मोठा कार्यक्रम असतो.
हो हो. म्हणजे आमच्या देवालयातले मन देव वगैरे ते आंघोळीसाठी येतात.
हां हां.
इतर म्हणजे महा मोजायला वगैरे ते.
अ, हे कुठे ग्रामदैवत मंदिर?
आमचं सरमळे म्हणून गाव आहे. हे सरमळेच आहे, पण इथून एक किलोमीटर अंतरावर मंदिर आहे आमचं.
हां हां. वस्ती असं.
हो हो हो.
हां हां हां. ओके.
वस्ती आहे.
वस्ती चालू होते आणि तिकडे आतमध्ये मंदिर आहे.
हो हो हो, तिकडे मंदिर आहे.
अच्छा.
या मंदिरासमोरून जाणारी प्रत्येक गाडी या देवाला नतमस्तक झाल्याशिवाय पुढे सरकत नाही.
मंदिराच्या मागेच हे असं मोठं वारूळ आहे, बघू शकतो आपण किती मोठं. इथे पायऱ्या सुद्धा केल्यात वरती जाण्यासाठी. डोंगरच डोंगर आहे मागे. तर अशा प्रकारे ही माहिती होती या मंदिराची, सरमळे गावातील सपतनाथ मंदिर. अ, इथे बघू शकता श्रीदेव सपतनाथ मंदिर. तर अ, अतिशय सुंदर आणि शांत ठिकाण आहे. समोरच अ, गड नदी आहे आणि अ, एकदा नक्की विजिट करा जर तुम्ही या साईडला आला तर. अतिशय सुंदर आहे, मला खूप आवडलं. कसं वाटलं तुम्हाला हे मंदिर मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर अ, माणसांनी जर एकत्र येऊन अ, काही गोष्टी करायच्या ठरवल्या तर अ, त्याला नक्कीच यश येतं आणि त्याचे परिणामही खूप चांगले असतात. तर आजकाल खूप रेअर आहे ही गोष्ट की सर्वजण असं एकत्र येऊन काही गोष्ट करणं, पण अ, आपल्याला आज ही गोष्ट बघायला मिळाली या मंदिराच्या द्वारे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा की आपल्या कोकणातल्या अशा अ, अलौकिक आणि अ, खूप सुंदर अशा गोष्टी सर्वांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत यासाठी. आणि हो, या व्हिडिओ बनवण्यासाठी वगैरे खूप मला कष्टसुद्धा लागतात, तर अ, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओज बघत राहा. आता आपण जाणार आहोत दानोली या गावामध्ये, जिथे साटम महाराजांचा मठ आहे. तर अ, आता थोडासा इथे पाऊस सुरू आहे, त्यामुळे मी थांबले. मी रेनकोटसुद्धा नाही आणलेला, कारण की येताना <laughs> ऑब्विसली ऊन होतं आणि पाऊस येईल असं वाटलं नव्हतं. पण अ, थोडा वेळ आता इथे थांबेन, त्यानंतर आपण जाणार आहोत दानोली साटम महाराजांच्या मठामध्ये.